22 जुलै 2025 current affairs MCQ with solution. 1. भारताने कोणत्या देशासोबत ऊर्जा सहकार्याचा करार केला? 1 अमेरिका, 2 फ्रान्स, 3 चीन, 4 रशिया. उत्तर आहे 2 फ्रान्स. स्पष्टीकरण: भारत आणि फ्रान्सने नवीकरणीय ऊर्जा व हरित तंत्रज्ञान क्षेत्रात सहकार्य वाढवण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. 2. जागतिक वाघ दिन, इंटरनॅशनल टायगर डे कधी साजरा केला जातो? 1 20 जुलै, 2 22 जुलै, 3 29 जुलै, 4 1 ऑगस्ट. उत्तर आहे 3 29 जुलै. स्पष्टीकरण: 29 जुलै रोजी वाघांचे संवर्धन आणि जनजागृतीसाठी हा दिवस साजरा केला जातो. 3. जपान ओपन 2025मध्ये कोणता भारतीय बॅडमिंटनपटू उपांत्य फेरीत पोहोचला? 1 लक्ष्य सेन, 2 PV Sindhu, 3 Kidambi Srikanth, 4 Saina Nehwal. उत्तर आहे 1 लक्ष्य सेन. स्पष्टीकरण: लक्ष्य सेनने चमकदार कामगिरी करत उपांत्य फेरी गाठली. 4. 22 जुलै 2025 रोजी इस्रोने कोणता उपग्रह यशस्वीरित्या लॉन्च केला? 1 इन्सॅट 3D, 2 GSAT 21, 3 Cartosat 2A, 4 RISAT 1A. उत्तर आहे 2 GSAT 21. स्पष्टीकरण: GSAT 21 हा उपग्रह दूरसंचार सेवांसाठी प्रक्षेपित करण्यात आला. 5. जागतिक विद्यापीठ क्रमवारी 2025मध्ये भारतात सर्वाधिक क्रमांक कोणत्या संस्थेला मिळाला? 1 JNU, 2 IIT Delhi, 3 IISc Bengaluru, 4 BHU. उत्तर आहे 3 IISc Bengaluru. स्पष्टीकरण: IIScला उत्कृष्ट संशोधनासाठी सर्वोच्च स्थान मिळाले. 6. कोणत्या शहरात G20 digital innovation summit 2025 पार पडली? 1 पॅरिस, 2 नवी दिल्ली, 3 रोम, 4 टोकियो. उत्तर आहे 2 नवी दिल्ली. स्पष्टीकरण: भारतात डिजिटल इनोव्हेशनवर G20 summit आयोजित करण्यात आली होती. 7. नीती आयोगचे नवीन उपाध्यक्ष, व्हाईस चेअरमन म्हणून कोणाची नियुक्ती झाली? 1 संजीव सान्याल, 2 अरविंद पानगडिया, 3 रघुराम राजन, 4 TV Somanathan. उत्तर आहे 1 संजीव सान्याल. स्पष्टीकरण: अर्थतज्ज्ञ संजीव सान्याल यांची नुकतीच उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे. 8. ग्लोबल स्टार्टअप रँकिंग 2025मध्ये भारताचे स्थान कोणते आहे? 1, 2, 3, 4. उत्तर आहे 3. स्पष्टीकरण: USA व UK नंतर भारत तिसऱ्या स्थानावर आहे. 9. नुकतीच सुरू झालेली हरित भारत मिशन 2.0 कोणत्या उद्देशासाठी आहे? 1 जलसंवर्धन, 2 शेतीतील विकास, 3 जंगलवाढ व कार्बन शोषण, 4 डिजिटल इंडिया. उत्तर आहे 3 जंगलवाढ व कार्बन शोषण.
स्पष्टीकरण: ही योजना हरित क्षेत्र वाढवून पर्यावरण स्नेही भारतासाठी आहे. 10. कोणत्या राज्यात AI शिक्षणीवर आधारित पहिली सरकारी शाळा सुरू झाली? 1 महाराष्ट्र, 2 गुजरात, 3 केरळ, 4 तमिळनाडू. उत्तर आहे 4 तमिळनाडू. स्पष्टीकरण: तमिळनाडूत AI आधारित स्मार्ट लर्निंगसाठी पायलट प्रकल्प सुरू झाला आहे.
Please like, share, comment और सबस्क्राईब. Thanks.